savidhan प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या दोषींवर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करा, भीम टायगर सेनेची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. परभणी येथील संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबनेच्या घटनेचा निषेध नोंदवीत संविधानाची विटंबना करणाऱ्या संविधानद्रोही आरोपीसह याचा मास्टरमाइंड असलेल्यांवर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करण्याबाबत किशोर कांबळे, जिल्हाध्यक्ष भीम टायगर सेना यांच्या नेतृत्वात दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले आहे. देशाची आन बान आणि शान म्हणजे savidhan होय. संपूर्ण देश हा संविधानाने पाडून दिलेल्या नियम, अटी व कायद्यानुसार चालतो. savidhan निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानाबद्दल आदर वाटावा, आदर्श घ्यावा यासाठी परभणी येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर savidhan निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर संविधानाची प्रत ठेवण्यात आली होती. ठेवण्यात आलेल्या संविधानाच्या प्रतीची विटंबना करण्याची घटना परभणी येथे घडविण्यात आली. ही घटना घडविणाऱ्या आरोपीसोबतच अशी घटना घडविण्यास प्रोत्साहन देणाऱ्या सहकार्यावर सुद्धा देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यास फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी भीम टायगर सेनेचे जिल्हाध्यक्ष किशोर कांबळे यांनी निवेदनाद्वारे केली आहे. देश चालविणाऱ्या संविधानाची विटंबना म्हणजे देशाच्या अभिमानावर घाला आहे. त्यामुळे या घटनेचा निषेध नोंदविणे एक नागरिक म्हणून आपले कर्तव्य आहे. परंतु परभणी येथील घटनेत असा निषेध नोंदविणाऱ्यांवर पोलिसांनी विनाकारण लाठीचार्ज करून एक प्रकारे या व अशा घटना घडविणाऱ्यांवर समर्थन दर्शविले आहे. त्यामुळे आंदोलकांवर दाखल करण्यात आलेले गुन्हे त्वरित मागे घेण्यात यावे व संविधानाचा आदर करणाऱ्याबद्दलची पोलिसांची लाठीचार्ज व गुन्हे दाखल करण्याचे हुकुमशाही धोरण मागे घेण्यात यावे, अन्यथा भीम टायगर सेनेच्या माध्यमातून या देशद्रोही आरोपींना धडा शिकविण्यासाठी तीव्र आंदोलन करावे लागेल असा इशारा देणारे निवेदन भीम टायगर सेनेच्या वतीने मुख्यमंत्री यांना उपविभागीय अधिकारी pusad यांच्यामार्फत दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी देण्यात आले.